नाही, हे सगळ्या पुणेकरांचं, तिथे उपचार घेणाऱ्या रुग्णांचं सुद्धा हे दुर्दैव आहे. पण वैभव, या बातमीवर लक्ष ठेवून राहा, कारण आपण सातत्यानं याचा पाठपुरावा करणार आहोत. एक 33 वर्षांची महिला अचानक गायब होते कोविड सेंटरमधनं आणि त्याबद्दल कोणालाही माहिती नसणं हे खरोखर खूप धक्कादायक आहे. पुढची बातमी बघूयात. अभिनेत्री kangana ranaut हिनं भिवंडी इमारत दुर्घटनेवरून मुख्यमंत्री uddhav thackeray आणि शिवसेनेचे खासदार sanjay raut यांच्यावर निशाणा साधलाय. माझ्या घरावर बेकायदेशीरपणे कारवाई केली जात होती, त्यावेळी तेवढं लक्ष या इमारतीवर दिलं असतं तर जवळपास 50 लोक जिवंत असते, असं कंगनानं ट्विटमध्ये म्हटलंय. तसंच तिनं या दुर्घटनेची तुलना पुलवामा दहशतवादी हल्ल्याशी सुद्धा केली आहे. पुन्हा एक नवीन वाद आता अर्थातच कंगनानं काढलाय, कारण वारंवार ती हे ट्विट करतेय. काय नेमकं म्हटलंय, टीका करण्याची एकही संधी तिनं सोडली नाहीये. uddhav thackeray, sanjay raut, जेव्हा माझं घर बेकायदा तोडलं जात होतं तेव्हा तितकंच लक्ष या इमारतीवर दिलं असतं तर जवळपास 50 लोक जिवंत असते. पाकिस्ताननं केलेल्या पुलवामा हल्ल्यात इतके जवान मारले गेले नाहीत तितके निष्पाप तुमच्या निष्काळजीपणामुळे गेलेत. मुंबईचं काय होणार हे देवालाच माहीत. पुन्हा एकदा तिनं तुलना केलेली आहे आणि मुंबईचं काय होणार काय देवाला माहिती असं सुद्धा म्हटलंय. अर्थातच यावर आता प्रतिक्रिया उमटणार आहेत, आपण त्यावर लक्ष ठेवून असणार. पण पुढची एक राज्यातली महत्त्वाची बातमी, राज्य सरकारनं ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवावेत अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल असा इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिलाय. मराठा समाजाला ज्या सुविधा राज्य सरकार देत आहे त्याच त्यांनी ओबीसींनाही द्याव्यात अशी मागणी आम्ही आज मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन करणार आहोत असं शेंडगे म्हणाले. राजेंद्र कोंढरे यांनी आम्हाला आवाहन केलंय तर आम्ही त्यांच्या 100 पावलं मागे आहोत. ओबीसीतून मराठा समाजाचं आरक्षण नको, अन्यथा राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा समाज असा विनाकारण संघर्ष होईल असा इशाराही शेंडगेंनी दिला.
मराठा समाजाच्या आंदोलनाविषयी त्यांनी काय भूमिका घ्यावी हा त्यांचा विषय आहे. आम्ही फक्त त्यांनी जी मागणी केली की आम्हाला वेगळा प्रवर्ग करून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आता त्यांची भूमिका जी असेल त्याच्याविषयी मी वक्तव्य करू शकत नाही. पण ओबीसीच्या जर मागण्या ज्या आहेत, ओबीसीला जर न्याय मिळाला नाही तर मग मात्र ओबीसीसुद्धा या राज्यामध्ये जवळजवळ 60% जनता आहे, त्यामुळे मराठा समाजासुद्धा ताकदीनं आंदोलन जे आहे ते ओबीसीसुद्धा करू शकतील. आणि माझ्या मते महाराष्ट्र सरकारनं ओबीसीच्याच मागण्या ज्या आहेत त्या सुद्धा ताबडतोब सोडवाव्यात, न पेक्षा या महाराष्ट्रामध्ये ओबीसी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
ती वेळ राज्य सरकारला येऊ नये अशी तुमची अपेक्षा आहे का? आजच्या बैठकीत ते तुम्ही सांगणार आहात का?
हो, आमची अपेक्षा आहे की उद्धवजींनी यापूर्वीसुद्धा आमच्याशी सविस्तर बैठक केलेली आहे. जवळजवळ 7-8 मंत्री होते, सगळे सेक्रेटरी होते, त्यामध्ये सगळ्या मागण्या त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्यांनी आमच्यावेळी सांगितले की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही कणभरही धक्का लागू देणार नाही आणि बाकी ओबीसीच्या मागण्या ज्या आहेत त्याच्याविषयी आम्ही ह्या कोविडच्या ह्याच्यामुळे आता थांबलेलो आहोत, पण त्याच्यानंतर आम्ही नक्कीच सगळ्या मागण्या आम्ही सोडू अशा प्रकारे उद्धवजींनी आम्हाला यापूर्वी आश्वासन दिलेलं आहे आणि आजसुद्धा माझ्या मते उद्धवजी आमच्या मागण्या मान्य करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
अन्यथा आंदोलनाचा मार्ग आहेच आहे.
आणि तर यापूर्वीच आम्ही सरकारला सांगितले, जर ओबीसीला तुम्ही वेगळं काढत असाल, त्यांना जर रस्त्यावर सोडत असाल, वाऱ्यावर सोडत असाल, मग ओबीसीला दुसरा पर्याय नाही रस्त्यावर आंदोलन करण्याशिवाय.
धन्यवाद. तर हे होते प्रकाश शेंडगे, त्यांनी ओबीसीच्या संदर्भातली आपली भूमिका स्पष्टपणे मांडली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
आणि याच्या पुढची एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण बघणार आहोत. धर्मा प्रोडक्शनच्या सीईओला एनसीबीनं समन्स बजावलंय. बॉलिवूड ड्रग्ज कनेक्शन प्रकरणी फॅशन डिझायनर सिमॉन खंबाटाची एनसीबीकडून चौकशी सुरू आहे आणि दुसरीकडे आता धर्मा प्रोडक्शनच्या सीईओला सुद्धा समन्स बजावण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे धर्मा प्रोडक्शन हे करण जोहर यांचं आहे आणि आता सध्या तिथे सुद्धा त्यांना त्यांच्या सीईओला हे समन्स बजावण्यात आलं. एनसीबीची टीम कुलाब्याच्या ज्या गेस्ट हाऊसमध्ये राहते तिथे सकाळी 9:45च्या सुमाराला सिमॉन पोहोचले आणि तिथे तिची चौकशी सुरू झाली आहे. रिया चक्रवर्तीनं एनसीबीच्या चौकशीत या सगळ्यांची नावं सांगितली होती आणि आता रकुलप्रीत ची सुद्धा उद्या चौकशी होणार आहे. त्याचबरोबर दीपिका पदुकोणला सुद्धा समन्स बजावण्यात आलेला आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी आशिष सिंग. आशिष जी, क्या अपडेट्स है इसके बारे में?
जी, इस मामले में धर्मा प्रोडक्शन के जो कहा जाए कि प्रोडक्शन एग्जीक्यूटिव प्रोड्यूसर हैं क्षितिज रवि प्रसाद, उन्हें समन किया गया है। आज तड़के सुबह एनसीबी की टीम ने जो है उनके घर पे सर्च ऑपरेशन भी किया, लेकिन क्षितिज रवि प्रकाश घर पे मौजूद नहीं थे, लिहाजा उन्हें समन किया गया है और कल 11 बजे उन्हें धर्मा प्रोडक्शन के इस एग्जीक्यूटिव प्रोड्यूसर को एनसीबी के सामने पेश होकर अपना बयान दर्ज करवाना होगा। एक एनसीबी जो जानकारी उभर कर सामने आई है कि एनसीबी ने जिन ड्रग पेडलर्स को पकड़ा है उनसे पूछताछ में धर्मा प्रोडक्शन के एग्जीक्यूटिव प्रोड्यूसर का नाम उभर कर सामने आया है, लिहाजा उनसे पूछताछ की जानी है, जिसमें कई और बॉलीवुड के नामों का खुलासा भी हो सकता है। इसके अलावा दीपिका पादुकोण जो है वो तकरीबन 1:30 बजे के करीब गोवा से रवाना होंगी और चार्टर्ड प्लेन से मुंबई पहुंचेंगी, जिन्हें कल एनसीबी के सामने पेश होना है और कहीं ना कहीं जो डिप्टी डायरेक्टर हैं केपीएस मल्होत्रा, उनके सामने अपना बयान दर्ज करवाना होगा। कहीं ना कहीं जो चैट उभर कर सामने आई थी, उसी चैट के करिश्मा के साथ जो चैट उनकी टैलेंट मैनेजर जो थी उनके साथ जो चैट उभर कर सामने आई थी, उसी के बिना पर पूछताछ की जानी है। और सबसे अहम बात कि इस वक्त करिश्मा जो है गोवा में ही दीपिका पादुकोण के साथ मौजूद है, यानी इन दोनों को ही कल एनसीबी के सामने पेश होकर अपना बयान दर्ज करवाना होगा। सुरक्षा के मद्देनजर मुंबई पुलिस जो है कल उनके घर, दीपिका पादुकोण के घर से लेकर एनसीबी तक पूरी प्रोटेक्शन रखेगी, ताकि किसी भी तरह की जो है वो संदेहास्पद या फिर असामाजिक गतिविधियां न होने पाए।
आशीष जी, धन्यवाद इस पूरी जानकारी के लिए. आणि यानंतर इथे एक आपण ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर बघणार होती तर काही घडामोडी.